श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपली माहिती होणार आहे भाऊबीज विषयी. भाऊबीजच्या दिवशी बरेच प्रश्न असतात की बघा, ज्यांना कुणाला भाऊ नसेल तर यांनी भाऊबीज कशी म्हणजे कोणत्या पद्धतीने करावी, ज्यांचे भाऊ होते पण वारले त्यांनी कशी आपण साजरी करावी, आणि ज्यांचे भाऊ आपल्यापासून खूप लांब आहेत अशांनी कशा पद्धतीने भाऊबीज करावी, आणि ज्यांचे भाऊ आपल्या घरी येतात किंवा आपण भावाच्या घरी जात असतो ती भाऊबीज कशी करावी. तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. नक्कीच व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि माहिती जाणून घ्या. तसेच आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आपला भाऊचा स्वभाव तडतड असेल किंवा चिडका असेल त्यासाठी छोटासा उपाय सांगणार आहे, तो नक्कीच करा. त्यांचा अकाली मृत्यू टळण्यासाठी सुद्धा एक उपाय सांगेल, तो सुद्धा नक्कीच ऐका. आणि ही छोटीशी पूजा आपल्याला भाऊबीजेच्या दिवशी आपल्या घरी करायची असते, तर नक्कीच सगळ्यांनी करा. चला मग आपल्या विषयाला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे भाऊबीज. भाऊबीज म्हणजे काय, तर बहीण आणि भावाचं खूप घट्ट असं नातं, एका नाळेतून जन्माला आलेले असतात, म्हणजे त्याला पर्यायच नाही. तर कुणीही मध्ये आलं तरी कुणी काही त्या नात्याला बिघडवू शकत नाही, ते कुणीही असू देत. पण भाऊ आणि बहीण यांचं नातं हे घट्ट असतं, रक्ताचं असतं आणि नाळेचं असलं म्हणजे प्रश्नच येत नाही. त्यांच्यामध्ये खूप गोडवा असतो, प्रेम असतो. आणि एक सांगेल तुम्हाला, कितीही तुमचे भांडण झाले, वादविवाद झाले, पण एकमेकांवरचं प्रेम जे असतं ना ते कधीही कमी पडू नका. आईच्या नंतर जर जीव लावत असेल तर ती पत्नी तर असतेच, पण एक बहीण सुद्धा असते, हे सुद्धा लक्षात ठेवा. कारण आजकाल खूप जनरेशन खूप बदलत आहे, पण त्यासोबतच तुम्ही हा बदल आपल्यामध्येही करायचा की आपल्या बहिणीला आपण जोपासायचं आणि बहिणीने सुद्धा आपल्या भावाला तसाच जीव लावायचा, राग येऊ द्यायचा नाही. पैसा दिला नाही दिला त्यापेक्षा महत्त्वाचं आपलं प्रेम असतं, आपला जिव्हाळा खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे, तर सगळ्यांनी भाऊबीज साजरी करा, राग असेल तर सोडून द्या आणि नव्याने सुरुवात करा. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की ज्यांना कुणाला भाऊ नाही अशांनी आपली भाऊबीज जी असते ती कशी साजरी करावी. तर आपले स्वामी समर्थ महाराजांचे आपण सेवेकरी असतो आणि आपले गुरु असतात स्वामी. तर आपण जेव्हा गुरु करत असतो तेव्हा काय म्हणतो, तर बघा, माझे भाऊ, माझी बहीण, माझी आई, माझे वडील, माझा सखा जे काही आहे ते गुरु तुम्हीच आहात, स्वामीच आहात. मग आपण महाराजांना भाऊ मानत असतो तर महाराजांना आपल्याला ओवाळायचंय. ज्या पद्धतीने आपल्या भावाला आपण ओवाळू त्याच पद्धतीने आपण महाराजांना जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल देवघरामध्ये तिथे ओवाळायचंय. आता त्यांना ओवाळत असतो तेव्हा आपल्याला मात्र त्यांना गिफ्ट म्हणून काय द्यायचं, तर त्यांच्या कुठलीही सेवा असेल त्यांची ती आपण करायची त्या दिवशी. 11 माळी जप करा, स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करा, तुम्हाला जे शक्य होईल. तारक मंत्र आहे तो 21 वेळा म्हणा. कुठलीही एक सेवा त्यांच्या चरणी अर्पण करायची, त्यांना गिफ्ट म्हणून ही सेवा द्यायची आपण. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला साजरी करायचं आहे.
आता ज्या लोकांचे भाऊ होते पण ते वारलेले आहेत तर त्या महिलांनी बघा आपल्या इथे घरामध्ये एक पाट टाकायचा, पाटावरती कपडा टाकावा आणि तिथे आपल्याकडे जर भावाचा फोटो असेल तर तो फोटो आपण ठेवावा. फोटो नसेल तर मोबाईलमध्ये फोटो असेल तुमच्या बरोबर तर त्या फोटोची आपण पूजा करायची, ओवाळायचं त्यांना आणि आपण परमात्माजवळ एक प्रार्थना करावी की माझा भाऊ जिथे कुठे असेल त्याच्या आत्म्यात शांती लागू द्या. एवढी प्रार्थना आपण त्यांच्यासाठी करायची. ही छोटीशी विनंती त्यांना देवाला करायची की माझ्या भावाला सुख समृद्धी लागू द्या आणि जिथे कुठे आहे त्याच्या आत्म्याला शांती लागू द्या. आणि एवढी प्रार्थना करून आपण ओवाळणी जशी करत असतो त्या पद्धतीने ओवाळायचं आहे. आता बघा, ज्यांचे भाऊ आपल्याजवळ भाऊबीजेसाठी येत असतात असं बोललं जातं. रक्षाबंधनाच्या वेळेस बघा असं बोलतात की बहीण जात असते भावाकडे आणि भाऊबीजेच्या दिवशी भाऊ येत असतो बहिणीकडे. बऱ्याचशा गोष्टी असतात वेगवेगळ्या, बऱ्याच ठिकाणी प्रथा सुद्धा वेगवेगळ्या असतात. बघा आजकाल खूप म्हणजे धावपळ चालली आहे आणि प्रत्येकाला वेळ नसतो, तर ज्याला जमेल त्याने गेलं तरी सुद्धा चालतं. असं काही नाही की तो येईल आणि मी जाईल, त्यापेक्षा ज्याला टाइम आहे त्याने जावं. सर्वप्रथम हे मी सांगेल. आता आपण गेल्यानंतर तर आपला जो ताट असतो, जो आपण ओवाळत असतो, त्या ओवाळणीच्या ताटामध्ये काय काय वस्तू आपण घ्यायच्या सर्वप्रथम ते सांगेल. ओवाळणीचा ताट जो असतो तो तुमच्याकडे पितळी असेल तर अतिउत्तम, तांब्याचा किंवा पितळी जर असला तर चालेल, नसेलच तर स्टीलचा घ्या तरी चालेल. त्यानंतर आपल्याला एक निरांजन घ्यायचं आहे. निरांजन घ्यायच्या आधी सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आमच्याकडे जी पद्धत आहे बघा, कणिकचा दिवा जो असतो तो केला जातो, कणकेचाच दिवा केला जातो. तर कणकेचा दिवा बनायचा आणि मुटकळे जे बनवत असतो आपण, मी साईडला फोटो असेल तर टाकते, तर मुटकळे सुद्धा दोन बनवले जातात आणि कणकेचा दिवा बनवला जातात. कारण बघा, आपण आरती जेव्हा भावाची करत असतो तेव्हा तेलाच्या दिव्याने करत असतो आणि कणकेचा दिवा हा तेलाचा आपल्याला बनवायचा आहे. जोडवाती दोन ठेवायच्या, त्याच्यात तेल टाकावं आणि आपल्याला हा दिवा बनवायचा असतो. तुमच्याकडे जर निरांजन ओवाळत असतील तर निरांजन तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे जे काही असेल तुमच्याकडे आरती किंवा निरांजन असेल ते घ्यायचं आहे. त्यानंतर एक सुपारी, एक नाणं आपल्याला ताटात घ्यायचं आहे, सोन्याची एक वस्तू त्यासोबत घ्यायची आहे, अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत, अष्टगंध आपल्याला घ्यायचा आहे. नंतर कुंकू आपल्याला थोडा आपल्याला ताटात ठेवायचा आहे, गोड पदार्थ असेल तो आपल्याला ताटामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि एक श्रीफळ जे असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. आता आमच्याकडे श्रीफळ घेतल्यानंतर श्रीफळला करधोडा बोलतात, करगोटा बोलतात, बऱ्याच ठिकाणी करधोडा बोलत असतात. तर तो नारळाला बांधला जातो आणि त्या पद्धतीने नारळ ताटात ठेवलं जातं. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि भावाला डोक्यात घालण्यासाठी टोपी जी असते ती खूप महत्त्वाची असते, तर टोपी सुद्धा पाहिजे. नंतर आपण जेव्हा आपण भावाला ओवाळत असतो तेव्हा आपलं आणि आपल्या भावाचं पूर्व पश्चिम मुख येईल अशा पद्धतीने आपण त्यांना आसन टाकायचं आहे. त्यानंतर आपण त्यांना ओवाळतो त्या पाटाच्या बाजूला थोडी रांगोळी काढावी आपण ओवाळत असताना भावाच्या बघा, ओवाळत असताना कधीही लक्षात ठेवायचं आहे, देवघरातला जो दिवा असतो तो प्रज्वलित ठेवायचा आहे, कारण देवाच्या साक्षीने आपण भावाचं भाऊबीज करत असतो. रक्षाबंधनाला ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने देवघरातला दिवा सुद्धा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. नंतर आपण भावाला औक्षण करायचंय. औक्षण करत असताना आता इथे एक उपाय सांगेल मी तुम्हाला. अष्टगंध जो आपण घेणार आहोत तो अष्टगंध आधी आपल्याला भावाला लावायचा आहे. एक टिपका जो असतो असा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू जो असतो कुंकूचा बोट घ्यायचा आणि कुंकूचा पण एक थेंब त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि नंतर तो कुंकू आपल्याला वरती ओढायचा आहे सरळ. या पद्धतीने हा कुंकू लावायचा. कुंकू थोडा ओला करून घ्या पाण्याने आणि त्यावरती आपल्याला जे अक्षदा घेणार आहोत म्हणजे तांदूळ घेणार आहोत ते चिपकवायचे आहेत कुंकवाला. आता हे का बरं, तर तुम्हाला सांगेल, ज्या अक्षदा असतात ते चंद्राचं प्रतीक असतात आणि चंद्र कसा असतो, शीतल असतो. म्हणून आपला भावाचा स्वभाव जर चिडचिड असेल, गरम स्वभावाचा असेल, तापट स्वभावाचा असेल तर त्याचा स्वभाव शांत होण्यासाठी आपल्याला त्याच्या कपाळी अक्षदा या दाबून लावायच्या जरा, तर अक्षदा चिपकवायच्या असतात. आणि अष्टगंध जो असतो त्यांचं आयुष्य जे असतं ते दीर्घायुष्य होण्यासाठी आपल्याला अष्टगंध लावायचा असतो. या दोन गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहेत. तर हे केल्यानंतर आपल्याला ओवाळायचं आहे. ओवाळणी वगैरे झाल्यानंतर तुम्ही जे काही असेल गोडाचा पदार्थ ठेवलेला तो खाऊ घालायचा. त्यानंतर बघा आपल्या भावाला आपण गिफ्ट आणलं असेल आपण द्यावं आणि भावाला एकच सांगेल, ताट कधीही सुना जाऊ देऊ नका. जरी तुम्ही गिफ्ट आणलेलं असेल बहिणीला, काहीही गिफ्ट द्या, साडी चोळी द्या, काही द्या, वस्तू द्या, पण तुम्हाला सांगेल ताटात थोडे का असेना पैसे आपल्याला ठेवायचे असतात, ताट रिकामा जाऊ देऊ नये. तसंच जी सुपारी असते, नाणं असतं, सोनं असतं, ते आपल्या भावाच्या डोक्यावरून आधी क्लॉकवाईज मग अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने आपल्याला 3-3 वेळा फिरवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला साधी आणि सोपी पूजा करायची आहे. हे करत असताना तुम्हाला सांगेल, ही सगळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला शेवटी म्हणजे बहिणीने आपल्या भावाला जे नारळ असतं, श्रीफळ असतं, करगोटा उन्हाळलेलं, ते आपल्या भावाला द्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगेल, हे नारळ देत असताना त्यामध्ये थोडी दक्षिणा जी असते ती आपल्याला नारळाच्या करगोट्यामध्ये द्यायची बांधून. तर भाऊ जे पैसे देईल आणि बहीण जे भावाला पैसे देणार आहे त्यासाठी सुद्धा एक उपाय मी तुम्हाला इथे सांगेल. भले ते 10 रुपये असो किंवा 100 रुपये असो, ते पैसे जर तुम्ही वर्षभरासाठी, एक वर्ष तरी पुढची भाऊबीज येते तोपर्यंत जर ते पैसे असेच्या असे आपल्याजवळ सांभाळून ठेवले तर अशी मान्यता आहे की ते आपल्याकडे माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद लाभत असतो. आपल्याजवळ कशाचीही वर्षभरामध्ये पैशाची कमी पडत नाही. म्हणून जे पैसे आपल्याला आपला भाऊ किंवा आपली बहीण देणार आहे ते सांभाळून ठेवायचा प्रयत्न करा. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला भाऊ जे असतील त्यांनी नमस्कार करायचे बहिणीला आणि रिटर्न गिफ्ट बहिणीने सुद्धा भावाला द्यायचे. तुमच्याकडे पद्धत असेल तर, तुमची भाऊजाई असेल तर भावासोबत भाऊजाईला सुद्धा तुम्ही ओवाळा इथे तरी सुद्धा चालेल. तिला गिफ्ट म्हणून काही द्यायचं असेल ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. कारण बघा, भाऊजाई ही भावाची अर्धांगिनी असते, म्हणून तिचा मान करणं, तिचा म्हणजे आपल्या आईकडची ती लक्ष्मी असते हे लक्षात ठेवावं आपण. आपल्या आईच्या घरातली लक्ष्मी म्हणजे आपली भाऊजाई, तिचा सुद्धा आपण मानपान करावा, तिला सुद्धा आपण औक्षण करावं तरी सुद्धा अतिउत्तम ठरत असतं. या पद्धतीने करा. आता काहींचे भाऊ जे असतात ते परदेशात आहे किंवा जाऊ शकत नाही, आपण लांब आहोत पण भाऊबीज आहे, मग काय करावं? तर एक सांगेल, आपण ऑनलाईन भाऊबीज करू शकतो. व्हिडिओ कॉल करा, आपल्या भावासोबत बोला, आपल्या भावाला ऑनलाईन आपण ओवाळू शकतो. हा पर्याय म्हणून आपण इथे घेऊ शकतो. पण तुम्हाला सांगेल, प्रत्यक्ष तुम्हाला जाता येईल तर जावं, पण आजकाल कसं आहे, विदेशात सुद्धा आपले भाऊ राहत असतात, म्हणून त्याला एक पर्याय म्हणून हा एक आहे की आपण ऑनलाईन व्हिडिओ कॉल करून त्यांची पूजा करू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला भाऊबीज साजरी करायची आहे आणि नक्कीच हे छोटे छोटे जे दोन उपाय आहेत ते आपल्याला त्या दिवशी करायचे आहेत. तसेच तुम्हाला सांगेल, भाऊबीजेच्या दिवशी यमदीपदान सुद्धा असतं. आपल्या भावासाठी आपल्याला एक दिवा जो असतो संध्याकाळच्या वेळेस दक्षिणेला तोंड करून लावायचा असतो. आता तुमच्याकडे पद्धत असेल तर नक्कीच लावावा. हा दिवा कणकेचाच बनवायचा. या कणकेमध्ये मीठ टाकू नये. 2 मुटके बनवायचे, एक दिवा बनवा, त्याला 2 वाती ठेवायच्या आहेत, जोडवाती, आणि तेलाचा दिवा हा प्रज्वलित करावा. खाली त्याला आसन द्यावं आणि आपल्या घराच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून हा दीप प्रज्वलित करायचा आहे. आता बऱ्याच महिला बोलतील की मी सासरी आलेली आहे, तिथे चालेल का? तर सासरी नक्कीच चालेल. नंतर तुमच्या घरी तुम्ही असणार तिथे सुद्धा लावू शकता. तुम्ही जर माहेरी गेले आहेत तर माहेरी सुद्धा तुम्ही स्वतः दिवा बनवून जर ठेवला तरी सुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही कुठेही करू शकता. फक्त आपल्या भावाच्या अपमृत्यू टळण्यासाठी यमांना आपण दीप अर्पण करायचा आहे, म्हणून हा दिवा एक अर्पण करायचा आहे आपल्या भावासाठी. तर या पद्धतीने आपल्याला भाऊबीज साजरी करायची आहे. छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे आहेत आणि दिवा सुद्धा आपल्या भावासाठी प्रज्वलित करायचा आहे. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.